नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
हाय कर सर्वांना.
हाय.
ओके. आणि मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत आहात? मजेत आहात का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मला माहिती आहे की सर्व मला कमेंट्स करतात, आरती व्हिडिओ येत नाही आहेत, आरती व्हिडिओ येत नाही आहे म्हणून. मला कमेंट्स येतात, डी एम पण येतात इंस्टाग्रामला की आरती व्हिडिओ नाही येत तुझे, काय झालं आहे, तू बरी आहे का, Aarvish कसा आहे, विशाल भाऊ कसे आहेत, सगळेजण विचारतायत. पण व्हिडिओ थोडे मागे पुढे होत आहेत, काही कारणं आहेत त्यामुळे. तर नक्की जेव्हा सांगेल तेव्हा सर्व सांगेल तुम्हाला. आणि आता म्हणाल तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर थोडा आरामाचा दिवस असं झालं आहे आजकाल. तर मग चला आज काय बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते आणि संडे स्पेशल काय असणार आहे हे पण तुमच्यासोबत शेअर करते. अजून विशालचं आणि माझं काय फायनल नाही होते की नक्की आता काय बनवायचं आहे जेवण, म्हणजे जेवण आणि म्हणजे डिनरच असेल आमचं हे, कारण आता जवळजवळ साडेसात ते आठ वाजत आलेत. विशाल आता जस्ट ऑफिसवरून घरी आलेत त्यासाठी. तर मग बघू संडे स्पेशल नॉनव्हेज किंवा व्हेज या दोघांचा ऑप्शन मी ठेवते विशालकडे, बघू काय बोलतात. काय खाणार आहे तुम्ही, व्हेज की नॉनव्हेज?
संडे तर नॉनव्हेजची इच्छा आहे.
मला असं वाटतं की वडापाव बनवावा. माझे वडापाव झटपट होतो पण आणि टेस्टी पण लागतो खायला. हा विशाल?
हम्म, हम्म.
पण विशालला नॉनव्हेज खायचंय, मग काय?
तर बघू बघू आता काहीतरी.
<laughs>
असं म्हणजे दोन्ही ऑप्शन्स आहे आमच्याकडे. आम्हाला म्हणजे कसं की वडापाव पण खायची इच्छा होते आणि स्पेशली आज संडे, तर त्याच्यामुळे मी तिला बोलत की अंडा पाव कर. तर बघू.
अच्छा, तर बघू आता दोघांमध्ये काय फायनल होते, बघूया आता. तर मंडळी, ठरलं आहे की काय बनवायचं आहे. ॲक्च्युली मला वडापाव बनवायचा होता पण विशाल नाही म्हणतायत. मग आज संडे आहे आणि नॉनव्हेज खाणार आहात तर हे तुम्हाला माहिती आहे. मग सेकंड ऑप्शन विशालने जे सांगितलं तुम्हाला अंडापाव, तर ते फायनल झालेलं आहे, अंडापावच बनवायचं. तर आता अंडापाव बनवायला सुरुवात करते आणि एकदम झटपट नाश्त्यासाठी खूप पटकन बनतं. मुलांच्या टिफिनसाठी पण ही रेसिपी तुम्ही करू शकता किंवा मुलं असं अंड जे बॉईल असतं ते आवडीने नाही खात, तुम्हाला माहिती आहे. तर तो ते मुलं पण आवडीने खाऊ शकतात अशा प्रकारे जर आपण त्यांना बनवून दिलं तर. तेच मी ट्राय आणि तुम्हाला पण दाखवते की कसं होईल ते. मी आधी पण बनवले दोनदा तीनदा आणि आत्ता पण बनवते आहे. चला मग दाखवते तुम्हाला पण. तर इकडे जे आहे ते एक बॉईल करायला ठेवलेले आहेत. किती सहा अंडे घेतलेत मी. आणि ती मला अंडा पाव बनवण्यासाठी हिरवी चटणी लागेल. तर हिरवी चटणीसाठी मी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि Aarvish खाणार त्यामुळे जास्त तिखट नाही करणार आहे. तर इकडे मस्त अशी हिरवी चटणी वाटून घेतली आहे पुदिन्याची. आणि आता
हा, एवढं फास्ट नका काढू का असं ना. माझा ब्लेडने कसं कापलं तो बट कसं तुमचं कापलं
कसं कापलं तुझा?
असं.
तू पण कांदा कापला होता का तू?
आता नाही वर तिच्या दिवशी.
मग
दसऱ्याच्या दिवशी त्यांनी बोट कापून घेतलं होतं ब्लेडनी.
हा रे, तू काय करत होता ब्लेड सोबत?
हा,
दसराच होता ना रे वीरू?
असं असं कापत होतं आणि तसंच लागलं.
काय काय कापत होता तू?
ब्लेड ब्लेड कापत.
खेळ खेळत होता, खेळत तो ब्लेडनी.
हा रे, खेळत होता ब्लेडनी.
हा, आणि तसंच असं बोट
कोथिंबीर पण एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आणि ना या चाकूला धार खूप आहे. ॲक्च्युली ही सुरी जी घेतली ती नवीन घेतली आहे. तर मंडळी, अंडा पाव बनवण्यासाठी हे सहा अंडे मी उकडून घेतलेले आहेत. इकडे आहे कोथिंबीर, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, हिरवी चटणी, वाटण कसं काढलं तुम्हाला दाखवलंच, आणि त्याच्यानंतर ही शेजवान चटणी आहे आणि चीज घेतलंय, अगदी कमी प्रमाणात लागणार आहे म्हणून. पाव आहे तिकडे जे तुम्हाला पहिलेच दाखवले. तर आता दोन भाग करायचे अंड्याचे. गरम आहेत, वाफा येत आहेत अक्षरशः अंड्यांमधनं, वाफ येते, गरम लागतात हाताला. दोन भाग करून घ्यायचे अंड्याचे. इकडे अंडे सगळे कट करून घेतलेत, अंड्याचे दोन भाग करून घेतले. तवा तापत ठेवलाय, तेल टाकले तव्यामध्ये. तेल तापल्यानंतर आपल्याला काय करायचंय, त्याच्यामध्ये गॅस कमी करून टाकायची एकदमच आणि थोडी हळद टाकायची आहे, लाल तिखट अगदी किंचित टाकायचे कारण ऑलरेडी शेजवान चटणी पण आहे त्याच्यामुळे. धना पावडर थोडीशी. आता छान सुगंध आला. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, जळू नाही द्यायचं. हे जे अंडे आहेत ते आपण याच्यामध्ये आता असे सोडायचे आहेत सगळे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मस्त टाकून घेतलेत. थोडक्यात अंडे आपल्याला मिरची मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि मस्त असे एक बघू शकता तुम्ही छान फ्राय करून घ्यायचे त्याच्यातच. चवीनुसार जे मीठ आहे ते आपण असं मस्त अंड्यांवरती टाकून घ्यायचंय.
फुटलं तर लय फुटन मग.
हे नाही फुटणार. मस्त असे अंडे जे आहे ते यामध्ये फ्राय करून घ्यायचे. मग हे सर्व अंडे आपण काढून घ्यायचे.
तो घ्या. ते आपण याच्यावरती आता पाव असे खोलून घ्यायचे. पहिले हा एक पाव घेतला, पूर्ण खोलून घेतला मी आणि आपल्याला असं सगळं पावाने पुसून घ्यायचं आहे.
वरती करणार.
मस्त बटर टाकलंय.
आता काय करायचं?
आणि आता हे जे पाव आहे ते छान आपण गरम करून घेतले, ते काढून घेऊया. हे पाव मस्त गरम होतात. बाकीचे पाव मी काढून घेतले तिकडे, तुम्ही बघू शकता. आणि बाकीचे पाव गरम करायला ठेवलेत. आणि आता आपण मेन जी आपला आता जो मेन आपला अंडा पाव तयार करायचा आहे, बाकी सगळी ही तयारी होती. आपल्याला अंडा पाव कसा बनवायचा आहे, कसं खायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर अंडे फ्राय करून घेतलेले, अंडे फ्राय करून पाव आणि बटरमध्ये मस्त शेकून घेतलेत. स बाकीचं तर सगळं तुम्हाला दाखवलेलंच आहे. आता आपण काय करणार आहोत, हा जो पाव घेतलेला आहे आपण चांगला बटरमध्ये गरम करून घेतला, याच्यामध्ये पहिले आपण ही जी ग्रीनवाली चटणी आहे ती सुरुवातीला आपण लावून घेणार आहे. थोडी कमीच लावते कारण Aarvish खाणार त्यामुळे, कारण मग ते जास्त तिखट होऊन जाईल, आरू खाणार नाही मग. पण तुम्ही तुम्ही तुमच्या चवीनुसार जास्त कमी करू शकता ही चटणी. चटणी लावून घेतली. त्याच्यानंतर आपण ही शेजवान चटणी आणि याच्यामध्ये असा कांदा थोडासा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि मेन म्हणजे आता आपलं हे जे आपण एक असं फ्राय करून घेतलेले आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि पुन्हा याच्यावर थोडासा कांदा, अगदी जास्त नाही टाकायचा आहे, या साईडला टाकला तरीही चालेल. आणि आता चीज, मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे चीज आहे ते चीज आपण याच्यावरती स्प्रेड करून घेणार आहोत किसून. आणि मग याच्यावरती थोडीशी कोथिंबीर. आणि हा आपल्याला आता करायचा आहे क्लोज. आणि मंडळी हा असाच खायचा आहे, खूप छान लागेल, मला माहिती आहे, आधी पण मी बनवलेले आहेत भरपूर वेळे. तर तुम्ही करून हा गाड्यांवरती भेटला जातो. हा Aarvishला तुला देऊ बाबू, तिखट असेल तर. तर असा हा अंडा पाव तयार आहे. हा विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ठिकोठिका म्हणजे ठिकाठिकाणी गाड्यांवरती भेटला जातो. काही लोक चीज आवडीनुसार ॲड करतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चीज ॲड करा, नाही केलं तरी चालेल. आणि आता मी गरम गरम विशालला देते खायला, बघू कसं लागतात ते. आणि इकडे तिघ जण मस्त बसलेत खायला.
कसं झालंय ते?
खूपच एक नंबर झालाय.
कसं आहे?
खूपच भारी झालाय.
पाणी द्या आरविशला. थोडं तिखट असेल बाबू, थोडं कमी वा तिखट.
छान आहे काकी, काकी छान आहे, छान आहे.
कसं झालंय बाबू? वीरू छान झालंय.
हा,
आ, बाबू कसे आहे? छान आहे.
छान.
आ, तिखट आहे दादा, तिखट असेल.
खूपच भारी.
ओ त्याला ना थोडं फिकं फिकं द्या, जास्त तिखट नका देऊ.
मी तिखट का काकी मी तिखट पण खातो.
ओ तू मोठा आहे ना, मग Aarvish थोडा छोटा आहे.
या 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 म्हणजे तो छोटा भाऊ माझा आहे.
हम्म ठीक आहे, चला.
अप्रतिम, एक नंबर.
एक नंबर झालेत ना.
एक नंबर.
मग आता अजून डिनरला अजून काय बनवायचं आहे की बस एवढं?
बस.
ठीक आहे,
बस बस.
अजून बनवते आणि देते. तुम्ही गरम गरम खा. आरविशला थोडं तिखट लागतंय. अहो तो दुसरा कमी तिखट लावलेला आहे तो द्या ना त्याला. मंडळी आता हे खायला बसलेत सगळे आणि मला पटापट गरम म्हणून द्यायचं आहे त्यांना खाण्यासाठी, कारण गरम गरमच खाण्यात मजा आहे. ओ ओ काय हां ये थांब.
ठीक आहे.
तर गरम गरम खाण्यामध्येच मजा आहे, म्हणून पटापट बनवून देते त्यांना. चला मग. तर मंडळी मी बनवतच होते, तेवढ्यात मला माझ्या आत्याचा कॉल आला होता. तर कॉलवरती मी अर्धा तास बोलले, मामा बोलत होते, आत्या बोलत होती, त्यामुळे मग अर्धा तास माझा कसा निघून गेला मला समजलंच नाही. आणि जे मी बनवलं होतं ते पूर्ण गार होऊन गेलं. <laughs> विशालने थोडंफार खाल्लं आणि मग तुझी वाट बघत बसलो, मी पण खाल्लं नाही, राहून गेलं. आरविशची आणि विशालची खूप मस्ती चालू आहे. चला आता मी खाते आणि सांगते तुम्हाला कसं झालंय ते. तुमची मुलं जर अंड खात नसेल तर तुम्ही असं करून द्या, नक्की अंड खातील ते. आणि खरंच खूप छान झालेलं आहे, खूप टेस्टी झालेलं आहे. ते चीज, चटणी सगळ्याची टेस्ट येते त्याच्यामध्ये. हो बेटा. आणि Aarvish पण आवडीने खातोय खरं तर. तर चला फिनिश करते आणि बोलते तुमच्यासोबत.
तर मंडळी, इकडे आमचं खायचं काम चालू होतं, सोबत कॉल पण चालू होते, काही महत्त्वाचे कॉल होते ते चालू होते आणि मग फोनवरती बोलून वगैरे झालं आणि खाता खाता पण कॉलच चालू होते असं होतं. तर व्हिडिओ हा इकडे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.